हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं. खूप साऱ्या जणींना पाहिजे होतं की ताई असेच व्हिडिओ शेअर करत जा, तर मी तुम्हाला असेच व्हिडिओ शेअर करत जाईन. माझे ब्लॉग कमी आणि रुटीन जास्त येतील, कारण का तर आता आपलं सगळं काम नियोजन सगळं रुटीनमध्येच असणार आहे. कारण झालं, सगळ्यांच्या गाड्या पूर्व रुळावरती आल्या, म्हणजे मुलांच्या, त्यामुळे असं दादा येताना ना आंबे घेऊन आलेले होते. हे ना आपलं जेवणाबरोबर कट करून खाण्यासाठी हे आंबे होते, थोडे बटाटे आणि जी दाबेली तुम्ही बघितली ती सागरनं आणून दिलेली होती. परवा एकदा त्याने आवडल्यानंतर मी छान आहे म्हणताना मग तो कधी त्याच्या घरी आणायचं झालं तर तो इकडे पण चार घेऊन येतो. आणि सोबत ड्रेनेक्स, हे बघा हे ड्रेनेक्स खूप बेस्ट आहे. जेव्हा कधी आपल्याला चिमणी आपली जर क्लीन करायची असेल तर यातली एक पुडी जर टाकली, कशी काय मी शेअर केलेलं आहे. काहीतरी आलेलं आहे.
किती दिवस टिकेल काय माहित.
तर हे बघा,
आणि पप्पा त्याचं पण बघितलेलं केवढं जाड होतं का भरलेलं ते. मग मम्मी स्कॅम
हम्म गपरे, सहाशे हे रुपये दिले ब ठेव. स्कॅम कॅम हां सव्वा तीनशे.
तीन तीनशे रुपये ते तीनशे का
इकडे इकडे खाली घे.
त्या मानानं आहेच.
मग उगाच स्कॅम झाला स्कॅम झाला. तर हे बघा, त्याला दोन कलर आहेत. ही खालची उशी काढ ना, छोटीशी बघा. <laughs> नको बाबा, पांढरं ती सत्यानाश करून टाकतील. मी म्हणून ब्लॅक कलरच मागवलाय. हां, तर हे काय आहे, तर आपल्या डॉगींसाठी मागवले, दोन वाघांसाठी.
ना मानतो त्या दोघांना.
ए बाहेर नेऊन घे घाल बाबा, त्या दोघांनी ते कुठं आणतोय.
ए काय कुठं काय नाही.
नको मम्मी नको,
मी तिथं दारात ठेवायला आणले, तिथं काय घरात ठेवायला आणलेलं नाही, घेतलंय नाही.
दारात ते गेट उघडं असलं की नाही वेळा येऊन
उचलते, त्यांच्यासाठीच आहे ती बेड. तर हे दोन बेड ज्या ह्यांच्या लेकांसाठी मागवलेत, ह्यांच्या लेकांसाठी.
हा,
किल्ल बांधे त्यांच्या तुमचं पाय
तू आणि मी बसू की त्यात? तू एकाच बस, मी एकाच बसतो.
तू आणि अरे थांब रे भैया, बाहेर घे ना, त्यांना का पिडायला लागलाय. खाली ठेव, पॅन्थरची पॅन्थरच्या जागी ठेव, खाली ठेव. पाय पुसणी काढते, सांगते मी.
वल्ला
बोलला नाही, मी पुसून घेतलंय सगळं.
जा मोठी
पॅन्थू जा, तुम्हाला बेड आणलाय, बेड. ओ बस, आहा, बसा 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 बसा, चल ये, उचलून घे, वळून घे, दोन्ही हातानं दोन्ही हातानं.
या
हम्म बस हम्म बस.
आळशी.
हा शाना बाबू, अरे वा, तेवढं काढून टाकायचं उद्या, ठेवायचं नाही काय.
अरे
हां, आणि हे बघ ती पण आण, तुला पण आहे, तुला पण आहे. हे टुकल्या टुकल्या. तू कशात बसणार, कशात बसायचं?
या बघ ना ते टुकलं पिटलं फाडायचं ते जरा.
ते हे आहे ना त्याच्याकडे ठेव तिथं तिथं तिथं
ये क्या है? कुठं? आणि दरवाजा बिरवाजा उघडायचं चपलीचं बिपलीचं म्हणल्यानंतर
जावा तेव्हा असं पुढं पड.
ए पाऊस येईल तेव्हा त्याच्यात पडते मग पाऊस पाणी.
इथं नको.
इथं काय होत नाही, जाता येतं इथनं जाता येते, इथनं येता येते.
बरं मग तिकडे सर कडल सर. हां हे दे त्याला खेळायला. एक पॅन तुला दे आणि एक त्याला दे.
हो, हे बारकं याचं मोठं पॅन्ट हे
हां घे ते बाबा. बाबा ते कुडतडायला आणलेलं नाही तुला. सोड सोड. इथं असं झोपायचं. थांब दाखवते, थांब थांब ना. हे बघ असं असं डोकं ठेवायचं. हां असं डोकं ठेवायचं. त्याचं पण ठेव डोकं. पॅन्थर तो डोकं ठेव ना. हम्म.
नाही आम्हाला कुर्तडाचा म्हणा. ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ, बारकं बघ बारकं बघ, उगाच तोंडात जाईल.
हा अरे सकाळी मी बघितलं टेडीला असल्या चिंध्या केल्या ना ते मला बड्डेला दिलेल्या टेडीचा विर्या, ते तिकडचं टॉमिया, हे पिटुकलं, सत्यानाश करून टाकलाय सगळा.
आणि प्या
ह्याच्यातनं झालंय बघा ते जाऊन.
चिबुक चिबुक, त्याला मजा यायला लागल्या त्यात.
आता थंडी वाजत नाही.
खालचं चावते की नाही बघ.
हे चावणार ही काय ठेवणार आहे ती? ही काय शानी आहे ती काय?
आणि कशाला आणलं?
ही लई येड्या डोक्याची आहे ती. काय किती दिवस ठेवतील तेवढे ठेवतील. थंडी आहे ना बाहेर. चहाचा गॅस बंद कर जा. हे बघा गुड झालं. तर या दोघांना हे जे ऑर्डर करायचं हे माझ्या डोक्यात कधी आलं, कारण मला माहीत नव्हते की डॉगींचे पण बेड ऑनलाईन मिळतात किंवा खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत की डॉगींसाठी जे माणसासाठी सगळं आहे ते ऑनलाईन आहे, माहीत नव्हतं. जेव्हा आपल्या त्या रोजी आणि प्रीती पंकजाताईकडे सोडल्या तर त्यांनी तिला ना बेड आणलेले होते दोन त्या गाद्या. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की त्यांना त्या गाद्यासुद्धा असतात अशा पद्धतीनं. मग ते ऑनलाईन जरा शोध घेतला आणि आता बघा पावसाळा आहे ना बाहेर, गरमी शोधण्याचा प्रयत्न जो असतो तो जास्त प्रमाणात होतो. मग ते घरात सारखं घुसायचं किंवा इथं एखाद्या खोपाड्यात घुसून बस, असं मुरगळून बस, अशा पद्धतीच्या त्यांच्या हरकती असतात. तर हे जेव्हा मी दृश्य बघितलं ना, ती छान झोपलेली, त्या म्हणलं त्यावेळेला म्हटलं की चला आपण मागवलेला जो काही निर्णय आहे तो योग्य ठरला. लोकलमध्ये दादांनी चौकशी केलेली होती, पण लोकलमधले रेट जे होते ते खूप आहेत. आणि हे जे आहे ते आपल्याला साडेतीनशेला एक बसलेलं आहे, म्हणजे दोन्ही जे आहे ते सातशे रुपयाला आपल्याला बसलेलं आहे. बरं बसलेलं आहे. फक्त आता एवढंच आहे की त्या वापर कसा करतील किंवा कसं ठेवतील वगैरे याच्यावर डिपेंड आहे. हा दिवस आहे दुसरा दिवस आणि जी काही भाजी बुधवारच्या दिवशी भाजी येते घरामध्ये ती सगळी भाजी व्यवस्थित धुतलेली होती रात्री, नीट केली, व्यवस्थित काढून साईडला काढलं, त्याच्यानंतर मग व्यवस्थित ते धुतलं आणि अशा पद्धतीने एखादी ओढणी किंवा एखादा कपडा टाकून मी त्याच्यावरती रात्रभर ठेवून देते, जेणेकरून त्या भाज्या ज्या आहेत त्या खडखडीत सुकल्या जातील. आंबाड्याची भाजी जी आहे ती भाज्यांमध्ये फक्त आणि फक्त आंबाड्याची भाजी, बाकीच्या सगळ्या फळभाज्या. कारण पालेभाज्या जर बघायला म्हटलं तर ताज्या ताज्या आणून खाल्लेल्या बऱ्या. पालेभाज्या कधीही जास्त प्रमाणात स्टोअर नाही करायच्या. ताज्या ताज्या मार्केटमधून येता येता एखादी पेंडी आणली किंवा बऱ्याच वेळेला तुम्ही बघितलं असेल की घरोघरी ना येतात विकायला, तसं घेतलं तरी पण बेस्ट आहे. पण ते एकदम आणायचं, फ्रीजमध्येच ठेवायचं. पण हां, फळभाज्या मात्र व्यवस्थित राहतात. आणि हे कंटेनर ज्याच्यामध्ये मी व्यवस्थित भाज्या भरते आणि झाकून जेव्हा ठेवते ना तर त्या भाजीला काही होत नाही. पण अशा रिकाम्या भाज्या जर तुम्ही ठेवल्या, ते झा न झाकता जर भाज्या ठेवल्या म्हणजे फळभाज्या, तरीसुद्धा त्या सुकल्यागत असतात, थोड्याशा कोमेजल्यागत दिसतात. त्यामुळे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवताना अशा पद्धतीने बंद ह्याच्यामध्ये जर तुम्ही ठेवल्या तर त्या जास्त दिवस टिकतात. पण पाण्याचा निचरा पूर्ण होणं गरजेचं आहे, अन्यथा थोडंसं कुजटल्यागत पण आपल्याला दिसून येतं. मग बरेच जण म्हणते की मग फ्रीजमध्ये एवढं हे राहतं, तर नाही, फ्रीजमध्ये सुद्धा काही असे कप्पे आहेत, जसं आता डीपच्या खालचा जो कप्पा आहे तिथं व्यवस्थित राहतं, त्याच्या खाली थोडंसं वेगळं, त्याच्या खाली थोडंसं वेगळं, असं असतं कूलिंगमध्ये. मी घेतलेला आहे अनुभव. तर मला काल कमेंट होती की भांड्यांच्या मशीनचं काय झालं. तर आता जसं आपल्याला एखादी गोष्ट घ्यायची असेल, जास्त माहिती नसेल तर ज्या त्याच्यावरती खूप जास्त प्रमाणात आपण रि रिसर्च करतो. तसंच मी केलं, खूप व्हिडिओ बघितले. नव्वद टक्के लोकांना खूप फायदेशीर आहे. नव्वद टक्के लोकं म्हणतात घ्या, खूप बेस्ट आहे, चांगलं काम करत आहे. पण मी पण तसाच माहिती बघितल्यानुसार नव्वद टक्के मला व्यवस्थित निघालं. पण जो महिन्याला खर्च येतो ना तो तीन हजाराच्या पुढे येतो. हे पण एक बाजू आहे त्याची. त्याच्यामध्ये जे टॅबलेट वापरलेल्या जातात ना, त्या भांड्यांच्या साबणासारख्या असतात काहीतरी, तर ती जवळजवळ अडीच हजारला पॅकेट मिळतं, एक महिन्यात जातं. सोबत त्याच्यामध्ये हार्ड वॉटर असेल तर सॉल्ट पण येतं. आता आमचं तर बोरचं पाणी हार्ड वॉटरच येणार, त्यामुळे ते आणि असं मिळून तीन हजाराच्या पुढं लाईटीचं सोडून, लाईटीचं बिल वेगळंच जातं. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये कुठलंही प्लास्टिक जे डिशवॉशर सेफ नाही ते चालत नाही. तिसरी गोष्ट, लाकडाचं चालत नाही, कुठलंही तुम म्हणजे आपलं नॉनस्टिकचं चालत नाही आहे, काचेचे पण ते ह्याचं पाहिजे. म्हणजे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी ते डोक्यातनंच काढलं आणि माझा पूर्णपणे निर्णय झाला आहे की आपण डिशवॉशर घ्यायचं नाही. कारण वॉशिंग मशीनपासून मी खूप संतुष्ट आहे. कारण आपलं आहे ते जे आपण हातानं धुताना लिक मशीनला जे काही लिक्विड वापरू, पावडर वापरू तेच वापरणार आहे. आधीमध्ये कुठे हे टाका ते टाका अशी कुठलीच झंझट नाही आहे. तर ह्याचं कसं आहे ना की तुम्हाला त्या ज्या काही घ्यायच्या टॅबलेट्स त्या तेवढ्या कॉस्टली घ्यायच्या, पुन्हा ते नमकचे वेगळे पाचशे रुपये काय तर ते नमकचे वगैरे. मग मी सगळं कंपॅरिझन केला, विचार केला तर नाही, आपण नुसत्या भांड्यांसाठी मशीनला ते पण अशा पद्धतीने निम्मी भांडी आहेत निम्मी भांडी नाही आहेत तर एवढे पैसे नाही घालू शकत आपण. त्याच्यापेक्षा वेगळा ऑप्शन काहीतरी शोधेन की माझं एखादं काम दुसरं दुसऱ्या गोष्टीनं हलकं होईल ह्या गोष्टी मी बघेन, पण मशीनचा शंभर टक्के निर्णय जो आहे तो ना असणार आहे. हे मी फिक्स सांगून टाकलं, कारण कोणी जर माझा विचार करून घेणारा बघत असेल तर त्यांना सांगेन ही पण बाजू बघा. आता ज्यांनी घेतलेलं आहे, जे वापरतात, ज्यांना फायदा होतो तर त्यांचं खरंच सांगते मी खूप बेस्ट आहे. आणि हो, बऱ्याच जणी वापरतात, बऱ्याच जणींनी सांगितलं की आपल्या चॅनलमध्ये भरपूर साऱ्या जणी आहेत वापरतात, पण तेवढंच त्यांचं महिन्याचं जे काय असेल तो खर्च पण तो त्यांना परवडेल. मला परवडत नाही असं नाही आहे खर्च, पण माझ्या हिशोबानं कसं आहे की निम्मी भांडी थोडीशी हातानं करा, थोडंसं विचार करा टाकताना, त्यामध्ये हेच टाका तेच टाका, एवढ्या सगळ्यापेक्षा तोच पैसा मी दुसऱ्या जागी लावीन. असं नाही की मला ते परवडत नाही वगैरे असं नाही, दुसऱ्या जागी लावीन. आणि दुसरी कुठली गोष्ट आहे की जे माझं काम सोपं करेल ही गोष्ट मी बघणार आहे. असं नाही की ज्यांनी घेतली ते बरोबर नाही आहेत. असो, हे स्पष्ट आणि एकच वेळेला सांगितलं, कारण हा मुद्दा मीच स्वतः काढलेला होता, तर त्याचं जे काय समाधान करणंसुद्धा माझंच काम आहे. तर जे काही मसाला होता त्याच्यामध्ये तीळ, धणे, थोडंसं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणं एवढ्या सगळ्याचं वाटण करून व्यवस्थित भाजून मी बनवलेलं आहे वांगं, मसाला वांगं. थोडंसं पाणी जास्त ॲड केलं. वांगी मोठी होती, जेवढी मोठी वांगी तेवढी त्याची साल जी आहे ना ती निब्बर असते, त्यामुळे ते शिजायला पण तेवढा वेळ घेतं. आज माझा कोणताही रुटीन ब्लॉग आलेला नाही ना तुम्हाला मोठा व्हिडिओ आला, मनापासून माफी मागते, कारण माझा मूड जो आहे तो कालपासून थोडासा अपसेट आहे. काही गोष्टींसाठी करेन मी शेअर तुम्हाला, पण माझं एकदा कसं असतं की एखादी गोष्ट जर आपण हाती घेतली पूर्ण झालं तर ठीक, नाही तर मग मूड खराब होतो, तसं माझी अवस्था आहे आज. तर डबा दिला, नाश्ता चालू आहे. आज आहे पर्यावरण दिन.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा उमरासनी खूप सारं प्रेम आणि सर्वांनाच खूप सारं प्रेम. आज माझ्या मते तरी प्रत्येक माणसानं आपल्या नावचं एक झाड एक झाड रिकाम्या जागेत, जिथं तुम्हाला रिकामी जागा दिसते तिथं लावा, दुसऱ्याच्या जागेत लावू नका खरं, म्हणजे जिथं सरकारी जागेत लावा आणि नुसतं लावू नका.
<laughs> सरकारी असेल तिथं.
तर त्या झाडाला पावसाळा आहे सध्या आणि शक्यतो करून पावसाळ्यात पाण्याची गरज लागत नाही, तरी पण जर नाही पाऊस पडला तर आपले जाता जाता पाण्याची साधी बॉटल घेऊन जाऊन तिथं पाणी जरी घातलं तरी ते झाड जगतं. तर सगळ्यांनी हा जर निर्णय घेतला तर बघा आपल्या देशात खूप सारं झाडं होतील.
हां, आणि पर्यावरण दिनानिमित्त झाडं लावा आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तोडून टाका.
हां,
की हा, पण आता सुद्धा आता लावतील आणि पुन्हा उद्या स्वतःच्या स्वार्थासाठी तोडतील.
त्यासाठी तोडलेले आहेत म्हणूनच लावाय सांगाल.
चला आता आज गुरुवार अभिषेक वगैरे सकाळीच लवकर करणार होते पण जमलंच नाही मला. आम्ही ज्या एरियात राहतो त्या एरियात दोन नमुने असे आहेत की घरात बिस्किट पुडा खाऊन येतात, दरवाजाच्या बाहेर वाकतात, फेकून देतात गटरीत. त्यामुळं गटरीत तुंबायला लागलेत, काय व्हायला लागलेलं आहे. सगळ्यांनी सगळं मिळून केलं तर होतंय, एकानं असं राहायचं आणि बाकीच्यांनी मग ते साफ करायचं अवघड नाही. म्हणजे दादा तर वैतागतात कधी कधी, गटर पुढंपर्यंत काढावी लागते कारण पुढंच तुंबलेलं जातं, मग करणार काय. तर असे पण लोक आहेत की खातात आणि घरातून बाहेर कागद फेकून देतात.
मी माझ्यासमोर झालेलं आहे, तर तसं काही करू नका. बाकी बघा, प्रत्येकानं ठरवलं तर पर्यावरण व्यवस्थित राहते. एकानं बोलायचं, दुसऱ्याने सांगायचं आणि तिसऱ्याने करायचं, काही उपयोग नाही आहे. चालू दे आपलं. चला मी जाते अभिषेकला. तुमचं सगळं झालं, तुम्हाला सगळं दिलं, आता मी काय घेतलेलं नाही, माझ्यापाशी काय काम नाही. आणि खूप रिक्वेस्ट आहेत हाऊस टूर व्हिडिओसाठी, तर यस लवकरात लवकर तुम्हाला मी हाऊस टूर देण्याचा प्रयत्न करेन. ते म्हणतात ना की थोडंसं राहिले थोडंसं राहिले, ते झालं, ते राहिलेली जी काही एक पाच टक्के कामं होती ती तिकडंच सोडून दिली. दादा त्यांच्या स्पीडमध्ये कामामध्ये ते एवढे गुंतलेले आहेत की ते आम्हाला तो वेळ पण मिळेना की जी पाच टक्के राहिलेली आहे ती पूर्ण करावं. त्या पाच टक्क्यासाठी जे हाऊस टूर वगैरे ज्या गोष्टी आहेत, मी जसं म्हटलं की थोडंसं पूर्ण सगळं झाल्यानंतर दाखवायला बरं दाखवायला बरं किती खोल्यांचं घर आहे काय आहे, भरपूर कमेंट आहे. तर त्यांना सांगेन आपल्याकडे दोन बेडरूम आहेत, दोन हॉल आहेत, किचन, देवघर, तीन बाथरूम, दोन पोर्च, एक टेरेस, अशा पद्धतीनं आपलं घर आहे. आणि मी सांगेन की स्वामींच्या कृपेने खूप छान आपलं घर आहे. पण ज्या नवीन ताई आहेत त्यांना खूप उत्सुकता आहे, तर त्यांच्यासाठी नक्कीच साधी जाता जाताची जी हाऊस टूर आहे ती मी तुम्हाला नक्की देईन. आज म्हटलं गुरुवार होता, चला अभिषेक घालूया. आणि ही जी मूर्ती आहे या मूर्तीबद्दल मला जर नवीन ताई आणि कमेंट करणार असाल तर याचा व्हिडिओ आहे तो नक्की बघा. असो चला आता मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.